मी कुठं जावं हा माझा अधिकार आहे. त्याच्यामुळं आमच्या तुम्ही पत्रकार मित्र अजून ते घरात आणखीन त्याच्यात तेल ओतायचं काम करू नका. त्याचं त्याचं त्याला त्याला लागला, माझं मला लागला. त्याच्या उत्तराला मला काही फार महत्त्व द्यावं असं वाटत नाही त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला.
दादा, पवार साहेब शेवटची सभा करत असायचे, परंतु आता ते आपल्या जवळच्या मित्रांना भेटतायत. चंद्रराव तावरे यांना भेटले, काल बाळासाहेब तावरे यांना देखील भेटले आणि खेडोपाडी आपण सभा होताना बघतोय.
लोकशाहीमध्ये कुणी कुणाला भेटावं आणि कुठं सभा घ्याव्या ह्या प्रत्येकाला मुभा आहे. ती आपल्याला संविधानाने दिलेली, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, घटनेने दिलेली. त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं म्हणून ते तसं करतात. मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा,
एबीपी माझा आणि सी वोटरने एक सर्वे केलेला आहे, अर्थात हा निवडणुकीच्या आधीचा सर्वे, पण त्यामध्ये आपल्याला एकही जागा मिळताना दिसत नाही या सर्वेनुसार.
तो सर्वे आहे, रिझल्ट काय लागतो ते बघा.
आपले सख्खे भाऊ कधी न बोलणारे, परंतु गावच्या एका सभेमध्ये बोलताना बोलून गेले आणि नंतर ते परत आता प्रचारामध्ये दिसले नाही आणि कुठं भाषण करताना बी दिसले नाही. म्हणजे त्यांना धक्का बसला का आपण आपल्याकडनं चुकीचं बोलणं गेलं.
माझी त्याची भेट झाली नाही. ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस आपला प्रश्न जरूर मी त्याला विचारीन आणि पुढच्या वेळेस तुझी माझी भेट होईल त्यावेळेस तुला उत्तर देईन.
दादा, बारामतीत एकंदरीत राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे, पण सरकार त्यावरती गांभीर्याने विचार करत नाही असा सातत्यानं आरोप विरोधक करतात.
आज सरकार म्हणून एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी, आम्हाला आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट लागू आहे. त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ सेक्रेटरी त्यांच्या स्तरावर बैठका घेत आहेत. बारामतीमध्ये मधी कलेक्टर पण काही येऊन बैठका घेऊन गेले. अलीकडे ह्याच्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय याची माहिती घेऊ शकता. बहुतेक ठिकाणी टँकर देण्याचं काम ते करतायत. चारा डेपोच्या बद्दल पण मागणी आहे, ती पण लवकर द्यावी अशा प्रकारचे आपण प्रयत्न करतोय. केंद्राचा पण निधी ह्याला आलेला येईल, त्याबद्दल कुठली काळजी नाही. त्याच्यामुळं आचारसंहिता लागणार हे गृहीत धरून त्याच्याबद्दल जी काही तजवीज करावी लागते ती सगळी तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे. प्रशासन यंत्रणा त्यांच्यावर डबल लोड आहे की निवडणुकीची पण जबाबदारी अनेकांच्यावर दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले आहे, त्याच्यावर पण मात करून त्यांना तिथं लोकांना मदत करायची असते दुहेरी.
दादा, राजेंद्र पवारांनी आरोप केलाय, वाढपी वाढतोय म्हणजे स्वयंपाक एकट्यानेच केलेला नाही.
नाही, कधीच एकटा आचारी स्वयंपाक करतच नाही, त्याला बाकीचे सवंगडी लागतातच. परंतु आचारी किती मीठ टाकायचं, किती तिखट टाकायचं, तो एकटाच आचारी ठरतो आणि मग त्याला टेस्ट येते आणि मग तो वाढतो.
दादा, महायुतीला 48 पैकी किती जागा मिळेल?
आता आम्ही सध्या अजूनही काही उमेदवाराच्या संदर्भातल्या बाबी राहिलेल्या आहेत. माझे आज देवेंद्रजींची मीटिंग होईल. नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो, परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आत्ता मतदान होतंय तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीनं ऐकायला मिळतंय. कारण मी प्रफुल्लभाईंशी पण बोललो, इतर पण सहकाऱ्यांशी बोललो. आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, तिकडं कदाचित तो वाढला असेल. मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो, पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यावरच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी येईल. पण प्रत्येक पक्ष, प्रत्येक म्हणजे आघाडी आणि युती आणि इतर पण जे काही राजकीय पक्ष उभे आहेत ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबेरीज करता येईल, मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा मॅनिफेस्टो असला पाहिजे, जाहीरनामा असला पाहिजे वगैरे, या गोष्टी चाललेल्या आहेत सध्या.
दादा, घटनेत बदल कोणीच करू शकत नाही, पण घटनेत बदल कोणीच करू शकत नाही, पण किरकोळ बदल करावा लागतो असं आपण बोललात.
हा, नाही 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 नाही, अमेंडमेंट करावी लागते. तुम्ही उगीच माझा धचामा करू नका, मी आधीच सांगतोय. मी जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आत्तापर्यंत 106 वेळा अमेंडमेंट छोट्या छोट्या केलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या प्राईम मिनिस्टरशिपच्या काळात. परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला कुणी धक्का लावलेला नाही.
दादा, मराठा आरक्षण बद्दल काय?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय झाला. ज्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे त्यांना दाखले देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला, त्याची अंमलबजावणी झाली. एकनाथराव शिंदेंनी पण स्वतः त्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलेलं आहे आणि या पद्धतीने खूप चालले.
मोदी सरकारच्या काळात महागाईचं प्रमाण वाढलं असं एकत्रित चित्र दाखवलं जातं, ते योग्य वाटतं का?
त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर अवलंबून आहे. कधी उतार आला तर वेगळे भाव येतात, कधी चढलं तर जास्त भाव येतात. हे आजच नाही, मागे मनमोहन सिंगांच्याही सरकारच्या काळामध्ये हीच पद्धत होती, तुम्हालाही माहिती आहे. उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत ह्याचं मार्केट जे आहे आपल्या शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेलं आहे, इंडेक्स हा वाढत चाललेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती. इंडेक्स किंवा शेअर मार्केट केव्हा वाढतं? ज्यावेळेस लोकांच्याकडं पैसा असतो त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात. तर तसं जर विचार केला तर तुम्ही पण नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थित चालेल.
दादा, महाराष्ट्राच्या विकासासाठी आपल्याला काम करायचं असं तुम्ही आता नमूद केलं, पण आता महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा आणि एक विषय सुरू आहे, जलजीवनच्या एक पाण्याची योजना राज्य सरकार राबवत आहे आणि आता दौंडमध्ये
जलजीवनची पाण्याची योजना राज्य सरकार राबवत नाही, जलजीवनची पाण्याची योजना केंद्र सरकार राबवत आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण केलं, पण राज्य सरकार अधीन चाललं ना जिल्हा परिषद,
केंद्र सरकारला 50% ते देतात आणि मग 50% त्या त्या राज्यातली राज्य.
पण आता त्या सर्व स्कीमा बोगस सुरू आहेत. आता दौंडचं उदाहरण सांगितलं तर 58 गावांमध्ये चाललेली स्कीम एकही पूर्ण नाही आणि ठेकेदाराने 80% पैसे काढलेले आहेत. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आता परत सरकार टँकरवरती खर्च करत आहे.
आचारसंहिता संपल्यानंतर आपण जी काही गोष्ट सांगितलेली आहे त्याच्या खोलामध्ये जाऊन जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल, वेळ पडली तर स्क्वॉड पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल. जर कोणी दोषी असेल, चुकीचा असेल तर कायद्याने नियमाने ॲक्शन घेतली जाईल.
दादा, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे. तुम्ही आता म्हणाला, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे.
हा,
नागपूरला संजय राऊत असं म्हणालेत की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत, त्यामुळे ते सौदा करतील. देश देखील व्यापारी चालवत आहेत, त्याचे एजंट अजित पवार असं.
मी आपल्याला सांगतो, त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. ते रोजच काहीतरी 9 वाजता भोंगा चालणार आणि रोजच आम्ही त्याच्या उत्तर द्यायची, आम्हाला तेवढंच काम नाही. त्यांना रोजच ते बोडबोड करायची काम आहे. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी कसा वापरावा तो त्यांचा, मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट्स.
दादा, तुम्ही या मतदारसंघाचे खासदार होता, त्यानंतरचे खासदार, रेल्वेचे प्रश्न असो, नॅशनल हायवेचे प्रश्न असो, 20 वर्षांनी ते प्रश्न जैसे ते एनडीएचं सरकार होतं, त्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं, फक्त पाठपुरावा होतोय, भेटीगाठी होतात, प्रश्न सुटलेले नाहीये. तर तुम्ही आता तुमच्या सौभाग्यवती उमेदवार आहात, तर तुम्ही काय विजन ठरवलं का, हे प्रश्न कसे सोडवायचे?
मी त्याच्यामध्ये मगाशीच सांगितलं, खाली बोलत असताना डॉक्टर्स आणि आमच्या वकिलांना, मी एक तर मी खासदार होतो 3 महिने, गेलो, शपथ घेतली, त्याच्यानंतर इथं शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची. खासदार तरी इथं असलो तर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात सुधाकरराव नाईकांच्या राज्यमंत्री होतो. PV नरसिंहरावजींनी सांगितलेलं होतं की अजित फक्त विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस तू त्या ठिकाणी यायचं, तुझं तुझं राज्यामध्ये काम चालू ठेव. आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि मी इकडे आलो. त्यावेळेसची राजकीय परिस्थिती तशी घडली, त्यामुळं राजीनामा द्यावा लागला. उलट त्या 5 वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला 3 लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझ्या वेळेस, नंतर पवारसाहेबांच्या वेळेस, नंतर बापूसाहेब थिटेंच्या वेळेस, असं ते घडलेलं होतं, ही फॅक्ट आहे. पण आता जे जे प्रश्न आहेत, मी मगाशी राहुल वगैरे आम्ही सगळे तिथं होतो खाली, तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मजबूत सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील.